शिवसंग्राम पक्षाचे अध्यक्ष माननीय विनायकजी मेटे सर यांच्या मृत्यूनंतर जी पोकळी निर्माण झाली होती ती पोकळी भरून काढण्यासाठी जय शिवसंग्राम पक्ष संस्थापक अध्यक्ष रामहरी मेटे भैया यांच्या उपस्थितीमध्ये शेवगाव तालुक्यामध्ये एक जनसंपर्क संपर्क कार्यालय उघडण्यात आले. यावेळेस अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष नवनाथ भाऊ इसरवाडे हे आपल्या सोबती आहेत. त्यांची काही आपण प्रतिक्रिया घेऊया, बघूया काय म्हणतात ते.
जय शिव शिवसंग्राम पक्षाचे संपा संस्थापक अध्यक्ष विनायकराव मेटे हे गेल्यानंतर जी पोकळी निर्माण झाली होती ती पोकळी कशी भरून काढली जाते, आपल्यासोबत अहमदनगर जिल्ह्याचे शिवसंग्राम पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नवनाथ इसरवाडे आहेत. आपण त्यांची काही प्रतिक्रिया घेऊया, बघूया काय म्हणतात ते.
नमस्कार, मी नवनाथ इसरवाडे. आमचे दैवत आदरणीय स्वर्गीय आमदार विनायकराव मेटे साहेब, आम्ही यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही काम करतो. पण मधल्या काळामध्ये मेटे साहेबाचं अपघाती निधन झालं. निधन झाल्याच्या नंतर आम्हाला खूप उणीव म्हणजे खूप हे झाले आणि आमची जी जी पोकळी भरण्यासाठी, पोकळी भरून काढण्यासाठी रामहरी भैया मेटे यांच्या नेतृत्वाखाली जय शिवसंग्राम संघटनेची स्थापना झाली व आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुरेशरावजी शेटे पाटील यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली शेवगाव तालुक्यामध्ये आम्ही एक मोठं जनसंपर्क कार्यालय उभा केलं. आगामी निवडणूक असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, विधान परिषद असतील, आम्हाला जर कोणत्या एखाद्या पक्षाने मान सन्मानाने वागणूक जर दिली तर आम्ही त्यांच्यासोबत राहणार आहोत. आणि आम्हाला जर एखाद्या पक्षाने जर चांगली मान सन्मान वागणूक जर दिली नाही तर आम्ही आमचा स्वतंत्र विचार तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही करणार आहोत. आदरणीय रामहरी मेटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहोत जिल्हाभर आणि महाराष्ट्रभर. आता आमचे सुरेशराव शेटे पाटील महाराष्ट्राचा दौरा काढणार आहेत. आता या दोन तीन दिवसामध्ये दौरा फिक्स होणार आहे. आगामी काळामध्ये लोकसभा असतील, विधानसभा असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आम्हाला जो पक्ष सन्मानाने वागणूक देईल, आम्हाला आमच्या शिवसंग्रामचं हक्काचं द्या, आम्ही तुम्हाला भीक मागत नाही. आम्हाला तुम्ही आमच्या संघटने पक्षासाठी, जय शिवसंग्रामसाठी आम्हाला हक्काचं द्या आणि आम्हाला चांगले सन्मानाने वागणूक दिली गेली पाहिजे. जर आम्हाला चांगल्या सन्मानाने वागणूक जर दिली नाही तर आम्ही आमचा चांगला विचार केला जाईल.
जय शिवसंग्राम पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नवनाथ भाऊ इसरवाडे यांची आपण आत्ताच प्रतिक्रिया घेतलेली आहे. जय शिवसंग्राम पक्ष जोमाने उभा रा- राहील असे त्यांनी आपल्या महाराष्ट्र व्हॉइस वेब न्यूज वरती प्रतिक्रिया दिलेली आहे. कॅमेरामन जयप्रकाश बागडेसह Sukhdev Gaikwad, M W news, Shevgaon, Ahmednagar.